त्याची काळजीच नाही करायची, बरोबर ना?
काल आम्ही गेलतो सुरेंद्र भाऊ, आम्ही हा मारा मांगाचा वर बेल्यावर आणे झालेलं आहे.
हा, सगळ्यांवर अन्याय झाला.
आणि
त्यांनी मारूनच सोडून दिलं होतं बरं का कुमार भाऊ, मारून म्हणजे मेला म्हणजे.
ते जे पोरं आपले जे असतात ना ग्राउंडवर, त्यांना ते जाणवलं, झटके जाणवलं सकाळपर्यंत.
हम्म हम्म.
आज सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने पोलीस अधीक्षक साहेब अहिल्यानगर यांना निवेदन देण्यात आले. सोनई येथील संजय नितीन वैरागर या तरुणावर काही जातीवादी
आपण
मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व असं म्हणायचं आणि मातंग असेल, बौद्ध असेल, आदिवासी असेल, दलित असेल, जे Hindu धर्माला फॉलो करतात त्यांच्यावर हिंदू धर्मातील प्रतिष्ठित लोकांनी अन्याय अत्याचार करायचं अशी एक सर्रास प्रथा महाराष्ट्र राज्यामध्ये चालू आहे.
व्यवस्थेने हल्ला करून ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचा निषेध म्हणून निवेदन घेऊन D Y S P Shirish Vamane साहेब त्यांना निवेदन दिले. एक आरोपी अटक आहे, उर्वरित दहा आरोपी फरार आहेत. जर त्यांना लवकरात लवकर अटक झाली नाही तर सत्यशोधक लहुजी क्रांती सेना व आंबेडकर चळवळीतील बहुजन विचारधारेचे सर्व चळवळीतील कार्यकर्ते पंचवीस तारखेला नगर औरंगाबाद रोड घोडेगाव येथे रास्ता रोको करणार आहे.
सोनई येथे झालेल्या मातंग समाजाच्या मुलावर जो काही प्राणघातक हल्ला झाला त्या हल्ल्याचे निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व समविचारी पक्ष, समविचारी कार्यकर्ते, आंबेडकर चळवळीत काम करणारे सर्व घटक आज एस पी ऑफिसला आलो होतो. साहेबांना त्या संदर्भात निवेदन दिलं आहे.
त्याची प्रशासनाने खबरदारी घ्यावी अशी विनंती संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
मी आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये सदर मुलाला योग्य प्रकारे न्याय भेटण्यासाठी एक मोठ्या भव्यदिव्य स्वरूपात मोर्चाचं आणि रस्ता रोकोचं आयोजन केलं आहे.
त्यावेळी सत्यशोधक लहुजी क्रांती सेना जिल्हाध्यक्ष नंदू भाऊ शिंदे, राज्य प्रवक्ते निलेश भाऊ जगधने, राहुरी तालुका अध्यक्ष सतीश भांड, राहुरी तालुका कार्याध्यक्ष सचिन नन्नवरे, ॲडव्होकेट कुमार भिंगारे, सामाजिक कार्यकर्ते संजय संसारे, वाहतूकचे जिल्हाध्यक्ष बाबा आडगळे, वाहतूक तालुका अध्यक्ष श्याम नन्नवरे, गुहा शाखा अध्यक्ष अमोल भांड, सचिन शिंदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
या व्हिडिओच्या माध्यमातून समविचारी संघटना, समाज घटक व सर्व चळवळीतील कार्यकर्त्यांना विनंती करतो आणि आवाहन करतो की सदर मोर्चामध्ये, सदर रस्ता रोकोमध्ये पूर्ण ताकदीनिशी सहभागी व्हा आणि आपल्या या समाज बांधवाला संजय वैरागर जो काय त्याला न्याय मिळण्यासाठी चळवळीच्या कार्यकर्त्यासोबत एकत्र या असं आवाहन करतो. थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय एकलव्य.
आज आपण पोलीस अधीक्षक साहेब सोमनाथ घारगे यांना निवेदन द्यायला आलो असता ते आपल्याला भेटले नाही. माझी त्यांच्याबरोबर फोनवर चर्चा झाली, परंतु D Y S P Shirish Vamane साहेब यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी आपल्याला सांगितलंय की तीनशे सात आपण कलम त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. एक आरोपी अटक आहे, परंतु बाकीचे आरोपी अजून अटक झालेले नाही. याची सविस्तर हकीकत अशी की आपल्या सोनई गावातील संजय केशव वैरागर या समाज बांधवावर काही हिंदुत्ववादी संघटनाच्या कार्यकर्त्यांनी जो हल्ला केला आणि त्या हल्ल्यात त्याला जिवंत ठार मारण्याचा जो प्रयत्न केला, सुदैवाने त्याचे प्राण वाचलेले आहेत. तो आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. परंतु ही घटना अतिशय निंदनीय आहे. या घटनेचा मी सर्वप्रथम निषेध करतो की अशा घटना गेल्या कित्येक तरी दिवसापासून आपल्या समाजावर अशा वारंवार हिंदू मांग असेल, हिंदू महार असेल यांना सर्रास टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे या महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर एका ठराविक जातीला, विशिष्ट जातीला पण एक टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामध्ये आता मांग आणि महार ही पण जात आलेली आहे. तर आता हे सर्रास चालू झालेलं आहे. तर अशा गावगुंडाचा बंदोबस्त करण्यासाठी आपण एस पी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये आपल्या सर्व सत्यशोधक लहुजी क्रांती सेना असेल, आंबेडकरी सर्व चळवळी असतील, आदिवासी चळवळ असेल, या सर्वांच्या वतीने आपण एक रास्ता रोकोचं नियोजन केलेलं आहे.
तर माझं सर्व समाज बांधवांना आव्हान आहे की या चळवळीमध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि या आरोपींना, जे उर्वरित आरोपी आहेत त्यांना कधी अटक होणार आहे आणि त्यांना अटक करून कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जेणेकरून अशा घटना परत होणार नाही याची काळजी डी वाय एस पी साहेब यांना पण विनंती आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबां साहेब यांना पण आमची विनंती आहे की साहेब आपण या गोष्टीकडे थोडे लक्ष घालावे, जेणेकरून हे जे गावगुंडांनी, हे गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी सरास एक आदिवासी असेल, दलित असेल, या लोकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे का आम्ही त्यांना विरोध करतो, परंतु आम्हाला फक्त बाबासाहेबांनी लिहून ठेवलेलं संविधान मान्य आहे, आम्हाला बाकीचं कोणाचं कुठल्याही प्रकारचं काही मान्य नाही आहे. आम्ही फक्त या देश संविधानावर चालतो आणि आम्ही संविधानावरच चालणार आहे. त्यामुळे आम्ही या आरोपींना अटक करण्यासाठी इथे आलेलो आहोत. या आरोपींना जर लवकरात लवकर अटक झाली नाही तर साहेब या महाराष्ट्रामध्ये सकल मातंग समाज आणि आमचे बौद्ध समाज, आदिवासी समाज हे अगदी उग्र रूप धारण करून रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. बस एवढे बोलतो आणि थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
नाही नाही.